दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुमठे गावाजवळ विजापूर रोडवरून येणाऱ्या एका संशयास्पद पिकअप व्हॅनला काल रात्री 8:30 वाजता गावकऱ्यांनी थांबवलंय. गाडी विजापूर रोडवरून शॉर्टकट घेऊन कुमठेकडे येत होती. गाडीचं अस्वाभाविक चालणं आणि रात्रीच्या वेळी संशयास्पद वावर पाहून ग्रामस्थांनी सतर्क होऊन गाडी अडवली आहे. गाडी चालकाला विचारपूस केली असता उडवाउडवीचे उत्तरे देत होता. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ग्रामस्थांनी गाडी ताब्यात घेऊन थेट विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजर केली आहे. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यात 3 जिवंत गायी आढळून आल्या. या गायी क्रूरतेने बांधलेल्या अवस्थेत होत्या. सध्या विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून गाडी चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. कायद्याने गोहत्या बंदी कायदा असूनही अशा प्रकारचे अवैध गोवंश वाहतूक थांबवण्याचं नाव घेत नाहीये. यामुळे पुन्हा एकदा हिंदू संघटना आणि गोरक्षकामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आम्ही या प्रकरणावर सतत अपडेट देत राहू. तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.